या शांत अशा वातावरणाला माझा आवाज ऐकवून भंग करतो. पहिल्यांदा ही खळखळ ऐका निसर्गाची, नदीची, वाघ नदी. वाघ नदीकडेच हा रस्ता चालला आहे आणि ही वाघ नदी गेले अनेक शतके या प्रांतातून वाहते आहे. महाराष्ट्रातील कृष्णा, कोयना, गोदावरी अशा देशावरच्या मोठ्या मोठ्या नद्या तर आहेतच, पण त्याबरोबर असा कोकणामधल्या छोट्या नद्यांचा कधी सहवास पाहायला मिळाला नाही. पाहायला मिळाला तो फार फार तर दक्षिण कोकण भागातला, म्हणजे ज्याला तळ कोकण म्हणतात त्या भागातल्या वसिष्ठी, सावित्री, जगबुडी अशा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधल्या नद्या. पण आयुष्यात पहिल्यांदाच उत्तर कोकण असा शब्द नसला तरी कोकणाचा उत्तर भाग म्हणजेच मुंबईच्या ठाणे, पालघर, वसईच्या वरच्या भागात नव्याने 2014 साली तयार झालेल्या पालघर जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यापूर्वी राहायला आलो आणि जवळपास आयुष्यच बदलून गेलं. त्याचं कारण म्हणजे इथे असलेली बहुसंख्य आदिवासी वस्ती आणि त्यामुळे पेसा कायदा 96 साली लागू झाल्यामुळे कोणीही इंडस्ट्रीयल आक्रमण नसल्याने भरभरून असलेला निसर्ग, जोडीला तळ कोकणासारखी खवचट बोलणारी नसलेली आणि नितळ मनाची, नितळ निसर्गासारखी माणसे. बघता बघता इथल्या आदिवासी समाजामध्ये आणि त्या भागातून येणाऱ्या टीमशी कसा मी एकरूप झालो हे मला समजता समजत नाही. 31 ऑगस्टला आलो इथे. आज 2 महिने होत आहेत आणि कामानिमित्त मी सादडपाना नावाच्या या गावामध्ये आलो. इथे आम्ही रोप लागवडीचा प्रयोग करतो आहे आणि GPS मोजणीही करतो आहे. त्यासाठी इथून पुढे गुजरात बॉर्डरवर असणाऱ्या अजून 2 पाड्यांमध्ये मी जाऊन मोजणी करणार आहे. हे सगळे पाडे इतके छोटेसे, अगदी 20-30 घरांचे, 18 घरांचे सुद्धा काही पाडे आहेत. यांना स्वतंत्र गाव म्हणून ओळख देण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. पेसाच्या अंडर वयम काम करते. पण आज संध्याकाळ ही 31 ऑक्टोबरची फारच सुंदर संध्याकाळ, कारण मी सध्या उभारलो आहे ते म्हणजे वाघ नदीच्या पुलावर. ही वाघ नदी सध्या छोटीशी स्ट्रीम जरी असली तरी ही प्रचंड रौद्ररूप घेते पावसाळ्यामध्ये आणि अगदी पुलांच्या कठड्यावरून वाहते असंही कळतं. ही नदी समोरचा पालघर जिल्हा आणि पूर्वेकडचा नाशिक जिल्हा याच्यामधली नैसर्गिक बॉर्डर. इतर अनेक नैसर्गिक बॉर्डरसारखी डोंगर किंवा नदी ह्या दोन संस्कृत्यांना डिवाईड करतातच आणि तेच प्रशासन पुढे घेऊन आज चालत आहे. बॉर्डरचं माझं नातं जुनंच. कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डरवरचा मी सतत आल्याड पल्याड करायला आणि संस्कृतीतले वेगवेगळे बारकावे समजून घ्यायला उत्सुक. पण इथे मात्र मला शेजारचा बेहेडपाडा, समोर जे लाईट दिसतात ते बेहेडपाड्याचे लाईट, त्या बेहेडपाडा या पालघर जिल्ह्यातल्या जव्हार तालुक्यातल्या शेवटच्या गावी मला सकाळी ST सोडून गेली आणि तिथला पूल पार करून मी या नाशिक जिल्ह्यामध्ये समोर दिसतोय तो छोटासा ठिपका म्हणजे नामदेव टोकरे म्हणून वयम चळवळीशी जोडल्या गेलेल्या एका तरुण 21 वर्षाच्या कार्यकर्त्याचं घर. तिथे आज संध्याकाळी मी राहणार आहे. किर्र अंधार, सादड नावाच्या वृक्षांनी वेढलेलं हे छोटंसं गाव आणि त्या गावाच्या अगदी बाहेर एक सुंदरसा ओहोळ नामदेव टोकरेच्या घराच्या मागून जातो, जो इथल्या वाघ नदीला सहज मिळतो. अशा सुंदरशा ठिकाणी त्याचं घर. आत्ताच मला टेटवाची भाजी, टेटवाचं लोणचं, भात आणि वरण असा मस्त त्यांनी खायला दिला. तब्बल 750 रोपांचा GPS करून काथोडपाडा गावातल्या डोंगरावर मी उतरल्यानंतर भूक तर प्रचंड लागली होती, त्यामुळे ती गोष्ट झाली. सांगण्याचा मुद्दा हा की इथे दिसणारा हा ठिपका जव्हारमधला, पालघर जिल्ह्यातला, आणि इथे दिसणारा हा ठिपका हा त्र्यंबक तालुका नाशिक जिल्ह्यातला. पण दोघांच्या सांस्कृतिक आयुष्यामध्ये या प्रशासनिक बॉर्डरमुळे काही फरक पडलेला नाही आहे. बेहेडपाडा ही बेहेडपाडाच, बेहेड किंवा बेहडा गावां नावाच्या झाडांनी युक्त असलेला, आणि हा सादडपाडा किंवा सादडपाना म्हणजे सादड नावाच्या वृक्षांनी युक्त असलेला. इथे मला उल्लेख करावा असं वाटतो की वयम चळवळीचे एक महत्त्वाचे कार्यकर्ते मिलिंद थत्ते, जे को-फाउंडर आहेत या संस्थेचे, त्यांनी 2020च्या लॉकडाऊनमध्ये भाषा हॅशटॅग भाषानंद ह्या हॅशटॅगचा वापर करत 2020मध्ये खूप सुंदर अशा छोट्या छोट्या आपल्या आठवणी लिहिल्या होत्या. 2005पासून आज तायागत काम करणारी वयम चळवळ असल्यामुळे त्यांच्या गाठीशी भरपूर अनुभव होता. मुख्यतः जव्हार तालुक्यामध्ये त्यांनी काम सुरू केले आणि जव्हार तालुक्याचा Palghar जिल्ह्यातील विक्रमगड आणि मोखाडा या तालुक्यामध्येही आता काम विस्तारलं आणि पुढे आता त्र्यंबक तालुक्यातही आपण काम करतो आहे. तर हे करत असताना त्यांना जे आलेले वेगवेगळे अनुभव होते, 2009च्या आधी नसलेला 4Gचा नसलेला भरदस्त इथे नक्कीच आजही गाड्या किंवा एसट्या लांब लांबपर्यंत जात नाहीत आणि त्यामुळे पायी चालून त्यांनी जे अनुभव कमावले होते त्या अनुभवातून त्यांनी एक गोष्ट अधोरेखित केली होती, ती म्हणजे कशाप्रकारे इथले पाडे हे नैसर्गिक नावांनी युक्त आहेत. आणि याचा अनुभव मला आजही येतो जेव्हा मी फिरत राहतो इथे तेव्हा. आता इथल्या बऱ्याच सगळ्याच जवळपास 100% गावांची जी नावं आहेत ती कुठल्या ना कुठल्या नैसर्गिक गोष्टींनी युक्त आहेत. याबद्दल मी सेपरेट एक पॉडकास्ट नक्कीच करेन, तो नक्की ऐका. सध्या तरी मी या स्ट्रीमचा आनंद घेतो छानपैकी. This is a live stream, okay? So live stream as an आपला यूट्यूबचा लाईव्ह स्ट्रीम आणि हा मूळचा लाईव्ह स्ट्रीम कसा इथे आला आहे आणि कसा जोडला गेला आहे हे नक्कीच इंटरेस्टिंग कोटी आहे ही. So let me enjoy this superb flowing live stream which divides the Desh and Konkan, Palghar and Nashik, Trimbak and Jawhar, and Behedpada and Sadarpana in its own beautiful way. So stay tuned. Bye.